याआधी मी तुमच्यासोबत स्टफ आलू टिक्की चाटची रेसिपी शेअर केली होती आणि ते तुम्हा सर्वांना भरपूर आवडली. आणि त्यासोबत जे मी चटणी, दही, मसाला सर्व केला होता ते कशा प्रकारे बनवला आज मी ते तुम्हाला सांगते. त्यासाठी 2 ते 3 तास चिंच मी चांगल्या प्रकारे भिजवून घेतली, त्याचा पल्प काढला आणि त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात गूळ टाकून तो गूळ संपूर्णपणे त्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे काही आपल्या चटणीचा कलर आला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे 2 ते 3 मिनटं आपल्याला त्याला चांगल्या प्रकारे उकडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले चटणी मस्त अशी चटपटीत तयार आहे आणि ते थंड झाल्यावर काही त्याचा असा ग्लेस येतो त्याला. त्यानंतर हिरवी चटणीसाठी इथे मी पुदिना घेतला आहे अर्धा कप, तेवढ्याच प्रमाणात कोथिंबीर घेतली आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, चवीपुरतं मीठ टाकायचं, थंडगार असं पाणी टाकायचं किंवा बर्फही टाकू शकता तुम्ही आणि त्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आणि अशा प्रकारे चटपटीत हिरवी चटणी तयार आहे. त्यानंतर क्रीमी असं दही कसं बनवायचं, इथे मी 1 वाटी फेटलेलं दही घेतलं, त्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार जितकं तुम्हाला गोड पाहिजे, आंबट पाहिजे तितकी साखर टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं. छान फेटून घ्यायचं म्हणजे त्याची चांगली अशी क्रीमी अशी कन्सिस्टन्सी बनते. इथे मस्त आपलं क्रीमी असं आणि गोड असं दही तयार आहे. मसाल्यासाठी आपण इथे लाल तिखट घेतलेला आहे, धने जिरे पावडर घ्यायचा, भरपूर असा चाट मसाला टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ थोडं कमी टाका जेणेकरून चाट मसाल्यामध्ये पण मीठ असते. याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपल्या मस्त चटपटीत अशा चटण्या, क्रीमी दही आणि मस्त असा मसाला तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.